पारंपरिक वाद्यांच्या निनादात विविध गणेशोत्सव मंडळांनी भव्य दिव्य असा लेझिमचा खेळ सादर करत गुलालाची मुक्त उधळण करत गणरायाला भावपूर्ण निरोप दिला. लाडक्या बाप्पांचं बुधवारी दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी आगमन झालं. दहा दिवस भक्तगणांचा पाहुणचार घेऊन आणि भक्तगणांना आशीर्वाद देऊन बाप्पांनी शनिवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी अर्थात अनंत चतुर्दशी दिनी भक्तगणांचा निरोप घेतला. डीजे डॉल्बीला संपूर्णपणे फाटा देत विविध गणेशोत्सव मंडळांनी पारंपरिक वाद्यांचा वापर करत भव्य दिव्य अशा मिरवणुकीच्या माध्यमातून श्री गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या अशी प्रार्थना करत निरोप दिला. शहरातील विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या अंतर्गत असलेल्या गणेश मंडळांनी दुपारी दोन वाजल्यापासून मिरवणुकीला प्रारंभ केला. बहुतांश मंडळांच्या वतीने लेझिमचा बहारदार खेळ सादर करत अत्यंत लक्षवेधी मिरवणुका काढण्यात आल्या. दुपारी चार नंतर थोरला मंगळवेढा तालीम, पाणीवेस तालीम यांच्या मिरवणुकीला प्रारंभ झाला. अत्यंत बहारदार आणि तितकाच लक्षवेधी असा लेझिमचा खेळ सादर करत या मंडळांनी सर्वांचीच मनं जिंकले. शहराच्या विविध भागातून आवर्जून अनेक जण दत्त चौक इथं या मंडळांची लेझिमची प्रात्यक्षिकं पाहण्यासाठी येतात. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात विविध मंडळांच्या वतीने मिरवणुका काढण्यात आल्या, ज्या अत्यंत लक्षवेधी ठरल्या. पाणीवेस तालीमच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची प्रचंड उधळण करत प्रचंड उत्साहात लेझिमची वैशिष्ट्यपूर्ण प्रात्यक्षिकं सादर केली. पत्रा तालीमच्या वतीनंही अत्यंत बहारदार अशी मिरवणूक काढण्यात आली. अत्यंत शिस्तबद्ध अशी लेझिमची प्रात्यक्षिकं ही प्रत्येकाला भावणारी आणि प्रत्येकाची उत्स्फूर्त दाद मिळवणारी ठरली. मंडळाच्या वतीने महालक्ष्मीचा करण्यात आलेला आकर्षक देखावा हा देखील सर्वांना भावणारा ठरला.
समर्थ तरुण मंडळाच्या वतीनंही अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात लक्षवेधी मिरवणूक काढण्यात आली. भव्य दिव्य असा लेझिमचा ताफा हा अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असा ठरला. अत्यंत बहारदार असा लेझिमचा खेळ सादर करत समर्थ तरुण मंडळानं सर्वांची वाहवा मिळवली. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शनिवारी सोलापुरातील गणेश विसर्जन मिरवणुकीला आवर्जून उपस्थिती लावली. विविध गणेशोत्सव मंडळांच्या गणरायाचं पूजन करून दर्शन घेतलं आणि या मंडळांच्या वैशिष्ट्यपूर्ण मिरवणुका पाहून त्यांचं मनापासून कौतुक करत त्यांना जोरदार दाद दिली. त्यांच्या समवेत शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, भाजपा महिला शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर तसंच अन्य पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्वतः लेझिम खेळून कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला.
देवेंद्र दादा, दादांना बी आवड आहे, दादाला बी आवड आहे लेझिम खेळायची. दादा देवेंद्र दादा लवकर.
अरे वा, अरे वा, अरे वा, यार बरे यार बरे, अलग मंदिर यार बरे.
अनेक मंडळांनी बहारदार मिरवणूक काढत सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. या विविध मंडळांच्या मिरवणुका पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी झाली होती. बालगोपाळांपासून ते आबालवृद्धांपर्यंत सर्वांनीच गणेश विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. या पार्श्वभूमीवर सर्वत्र चोख आणि कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस अधिकारी सर्वत्र फिरून करडी नजर ठेवून होते.